अ, नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव उषा बसवराज धुत्तरगाव. आम्ही चेंबूर साई लाडू.
ओके, आणि आपल्या काउंटरचं नाव?
अपेक्षा महिला बचत गट.
ओके, आपण कुठून आहात? ओके.
चेंबूरवरून आलोय आम्ही इकडे अ, स्टॉलसाठी.
ओके. ओके, आणि आपल्याकडे पदार्थ काय काय मिळतात?
आमच्याकडे सर्व प्रकारचे लाडू गुळातले आणि साजूक तुपातले मिळतात.
ओके.
आम्ही नेहमी बनवतो, बाराही महिने आमचा हा व्यवसाय चालू असतो.
ओके, दाखवायला सुरुवात करा, आपल्याला काय काय मिळतं ते.
हां, तर सर्वात प्रथम मी तुम्हाला आमचे स्पेशल अळीवाचे लाडू दाखवते.
ओके.
हे गुळातले आणि साजूक तुपातले आहेत आणि टिकणारे अळीवाचे लाडू आहेत, जे एक महिना खराब होत नाही.
अरे वा. ओके.
नाहीतर अ, बाकीचे सगळे तीन दिवसात खराब होतात, पण हे आम्ही टिकणारे बनवले आहेत.
खराब होतात, ओके. ओके.
आणि हे नवरत्न लाडू, याच्यामध्ये नऊ धान्य आहेत. त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, ओट्स, मका, चणा, सातू असे पूर्ण गुळ नऊ नऊ सत्व आहेत.
ओके. ओके.
हा पंचधान्याचा आहे, याच्यामध्ये पाच धान्य आहेत, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ.
ओके.
याच्यामध्ये अ, नाचणी आहे फक्त, गूळ, खजूर, नाचणी.
ओके.
हा हिरवे मूग लाडूचा आहे, पचायला हलका आणि अ, पौष्टिक.
ओके. ओके.
हा बेसनचा लाडू आहे, साखरेमध्ये आहे पण तुपातला आहे.
ओके. ओके, तुपामध्ये.
हा डिंकाचा स्पेशल लाडू आहे गुळामधला.
ओके.
हा आणि अ, हा शेंगदाण्याचा लाडू आहे, शेंगदाणा क्रश लाडू.
ओके, शेंगदाण्याचा लाडू. ओके.
आणि हा ड्रायफ्रुट्स लाडू आहे.
ओके, ड्रायफ्रुट्स लाडू आहे.
हा, शिवाय सर्व सर्व प्रकारच्या चिक्क्या बनवतो गुळातल्या.
ओके, चिक्या पण तुम्हीच बनवता?
नाही, हा आमच्या महिला बनवतात.
ओके. ओके.
आणि अ, परत अ, आप्पे पण आहेत तांदळाचे आणि अ, पापड वगैरे पण आहेत, अ, ह्याचे मसाला पापड.
ओके. ओके, तुम्हाला ऑनलाईन सुविधा आहे आपली?
हो हो, ऑनलाईन आम्ही वी फॉर हा नंबर सांगू का मी आपला?
तर आपला काही नंबर वगैरे काही? ओके,
अ, न- माझा नंबर आहे nine double two four triple zero two five zero.
धन्यवाद.
Thank you, thank you very much.
तर समोर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे रेट लिहिलेला आहे, प्रत्येक लाडूचा काय काय रेट आहे तो.